नाही ते आव एक काहीतरी स्फोटक सारखं म्हणजे फटाक्यासारखं पडलं आतमध्ये बाहेरून आणि त्याचा आवाज झाला आणि मग आम्ही लगेच रिपोर्ट केला, सर आले.
Amravati च्या जिल्हा मध्यवर्ती कारागृहात आढळली फटाकासदृश वस्तू. Amravati च्या जिल्हा मध्यवर्ती कारागृहात क्रिकेट बॉलमध्ये बारूद भरलेली फटाकासदृश वस्तू आढळून आली. ही वस्तू रात्री आठ वाजताच्या सुमारास जेलच्या भिंतीवरून फेकल्यानंतर स्फोटाचा मोठा आवाज झाला होता. ह्यानंतर रात्री amravati पोलिसांनी जेलमध्ये सर्च ऑपरेशन राबवले. जेलमध्ये बॉम्ब सापडल्याच्या चर्चेने एकच खळबळ उडाली. amravati पोलीस आयुक्त रेड्डीसह पोलिसांचा जेलमध्ये फौजफाटा दाखल झाला व बॉम्ब शोधक नाशक पथकाने जेल परिसरात पाहणी करत सर्च मोहीम राबवली. बॉम्बसदृश आढळलेली साहित्य फॉरेन्सिक लॅबमध्ये तपासणीसाठी पाठवण्यात आली. ह्या घटनेवरून amravati जिल्हा मध्यवर्ती कारागृह कैद्यांसाठी असुरक्षित तर नाही ना, असा प्रश्न उपस्थित झाला. Vidarbhalok news bureau, Amravati.
प्राथमिक माहिती आत्तापर्यंतची ही आहे की संध्याकाळी आठच्या दरम्यान बॅरॅक नंबर सहा सातच्या समोर वरतून एक फटाका किंवा बॉम्ब फुटल्यासारखा मोठा आवाज आलेला आहे, असं जेलचे जे वॉर्डन आणि तिथले जे गार्ड आहेत त्यांना ते आवाज ऐकू आला आणि आतमधल्या कैद्यांनाही ऐकू आला जे की बॅरॅकमध्ये होते.
सर, बूम काढून घ्या ना सर आता.
अजूबा खाली करा.
नंतर मग ते त्यांना एक बॉल मिळाला खाली, न फुट जे फुटला नाही. त्याच्यावरून आम्ही पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर आम्ही सर्व इथे तात्काळ पोचलो. सर्व टीम पोचली, बी डी डी एसची टीम पण पोचलेली होती. आणि नंतर त्याचा प्राथमिक तपासणी केल्यावर असं लक्षात आलं की एक बॉलच्या स्वरूपातला तो फटाका आहे.
अजूबा खाली करा.
फटाका कोणीतरी बाहेरून फेकल्याचा असं एक अंदाज आहे, बाहेरून फेकला आहे, परंतु मागच्या साईडच्या भिंतीवरून आलेला दिसतो.
अजूबू.
तर ते आता प्राथमिक तपासामध्ये कोणी फेकला, कशासाठी फेकला याची माहिती घेत आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कोणी कोणाला इजा झालेली नाही किंवा जखमी झालेलं नाही कोणी. फटाका सदृश्य मटेरियल दिसतोय, त्याची आता फोरेन्सिक तपासणीसाठी फोरेन्सिकची पण टीम बोलवली आहे आणि ती टीम सध्या आता ती तपासणी करत आहे. बाकी माहिती डिटेल्स तपास प्राथमिक झाल्यानंतरच कळेल.
पुढील पाऊल
काही आढळून आलेलं नाही, फक्त फटाक्याची दारू आणि फटाकामध्ये जी दारू असते तीच ते ब क्रिकेटचा जो प्लास्टिकचा बॉल असतो त्याच्यामध्ये टाकून वात टाकून फेकलेलं असं दिसतं प्राथमिक.
याआधी सुद्धा आता पोलीस प्रशासन कडक पाऊल काय उचलणार सुरक्षित दृष्टीने?
आम्ही पाहू ना, सुरक्षा दृष्टीने तपासणी करू. आता बाहेरून काय काय सुरक्षाची काही प्रॉब्लेम आहे, कारण भिंतीचा हाईट आणि ते हायवेची हाईट चे पण इश्यू आहे. या सगळ्या गोष्टीचा तपास करून पुढील सुझाव जेल प्रशासनाला देण्यात येईल. ओके.